नमस्कार. आज महाशिवरात्र, अतिशय आनंदाचा उत्सव. आज खूप ठिकाणी शंकर पार्वतीचा विवाह लावला जातो. प्रभू शंकरांचं खूप जागरण करून, उपासना करून, उपास तापास करून आराधना केली जाते. तो आजचा दिवस म्हणजे महाशिवरात्र. या शिवाला एक एक जर बेलाचं पान वाहिलं, शास्त्र असं सांगतं, एक बल अ एक बिल्व शिवार्पणम. त्याला दुसरं तिसरं काही नको आहे, फक्त त्याला एक बिल्वपत्र हवं आहे, एक बेलाचं पान त्या शंकराला हवं आहे. आणि ते कसं हवं आहे तर त्याच्यामध्ये साधारणपणे आपण जेव्हा बेलाचं पान पाहतो तर त्याला तीन पानं असतात आणि तीन पानं असलेलंच बेलाचं पान, बेला बेलाचं पान, बेल बिल्वपत्र त्या शंकराला वाहिलं जातं. त्याचं कारण असं आहे की शंकराला हा जो देव आहे तो भावाचा भुकेला आहे, भक्तीचा भुकेला आहे. आणि भक्ती ही प्रेमासहित केली तरच ती भगवंताला मान्य आहे. अशी भक्ती कुणी केली हो? अशी भक्ती केली ऋषींनी केली, संतांनी केली, मुनींनी केली, म्हणून ते भगवंताला प्रिय झाले. अशी भक्ती त्यांनी केली. आणि त्या बेलपानामध्ये ती बेलपानं आपल्याला एवढंच खुण खुणावत असतात की त्याच्यातलं एक पान आहे ना ते भक्तीचं आहे हो, दुसरं पान आहे ना ते ज्ञानाचं आहे, आणि तिसरं पान आहे ना ते कर्माचं आहे. अशी तीन पानं असल्याशिवाय कुठलीच गोष्ट तुमचं जीवन पूर्ण होत नाही. असं सुंदर जीवन भगवंताने दिलेलं आहे, ते पूर्ण करण्यासाठी जीवनामध्ये भक्ती असली पाहिजे, ज्ञान असलं पाहिजे आणि कर्मही असलं पाहिजे, असं शास्त्र सांगतं, असं भारतीय संस्कृती सा संस्कृती आपल्याला सांगते. भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा. संतांनी सुद्धा ज्ञान मागताना देवाला सांगितलं की देवा भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, भक्ती तर दे, ज्ञान तर देच दे, पण ज्ञान देत असताना आम्हाला थोडंसं प्रेमही दे. कारण हे जर केलं नाही तर पुढच्या ओळीत नाथ खूप सुंदर असं सांगतात त्याच अभंगात, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी, आणि जर त्या ज्ञानाला जर भक्तीची प्रेमाची जोड नसेल ना तर अहंकार बळावतो, मीपणा बना बळावतो. हे जे चालवतोय, हे जे करतोय ते मी करतोय असं आपल्या सगळ्यांना वाटू लागतं. हे करत असताना आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवूया की जे जीवन दिलंय ते भगवंताने दिलंय. संत संत कबीर तर एका ठिकाणी खूप छान सांगतात की बिन बाती दिया जले. अरे हा जो दिवा लावलाय ना भगवंताने, तुला दिवा लावूनच ह्या पृथ्वी तलावर पाठवलंय. आणि मग या दिव्यातली दिव्यातलं तेल कुठे सांडत नाही, त्याची वात उंदीर पळवून नेत नाही. बिनबाती दिया जले म्हणजे असा स्वतःतला दिवा दिसला पाहिजे आणि दुसऱ्यातलाही दिवा दिसला पाहिजे. म्हणजे पहिले तर आत्मगौरव पाहिजे, नंतर परसन्मान पाहिजे की माझ्यातही भगवंत आहे आणि समोरच्यामध्येही भगवंत आहे, हे आपण समजून घेऊया. महाशिवरात्रीच्या दिवशी स्वतःतला भगवंत आणि दुसऱ्या दुसऱ्यामध्ये असलेला भगवंत हा समजून घेऊया आणि सर्वांना आनंद वाटूया. शुभम भवतु.